नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four.
Ahmednagar शहरातील पांचपीर चावडी परिसरात आज दुपारच्या सुमारास वीज वितरण कंपनीच्या डीपीला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. आगीच्या ज्वाळा मोठ्या प्रमाणात भडकल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे व अग्निशामक दलाच्या वेळेत मिळालेल्या मदतीमुळे मोठी दुर्घटना टळली. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. घटना घडताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशामक दल व महावितरणला माहिती दिली. अग्निशामक बंब लवकरच घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी ठरले. दरम्यान सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून परिसरातील वीज पुरवठा तत्काळ खंडित करण्यात आला होता. विशेष म्हणजे चार दिवसांपूर्वी देखील बुरुड गल्ली परिसरात इमारतीला अशीच आग लागल्याची घटना घडली होती. अल्पावधीत शहरात वारंवार डीपीला आग लागण्याच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. नेमकं चाललंय तरी काय? महावितरण झोपेत आहे का? मोठी दुर्घटना झाल्यावरच हलणार का? असे संतप्त सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी डीपी पूर्णतः जळून खाक झाली असून महावितरणचे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेनंतर महावितरणचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली असून तातडीने नवीन डीपी बसवण्याचे काम सुरू करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे.